या मतदारसंघात शिवसेनेकडून विनायक राऊत युतीचे उमेदवार म्हणून रिंगणात आहेत, तर काँग्रेसकडून नवीनचंद्र बांदिवडेकर यांना उमेदवारी मिळाली आहे. याशिवाय राज्यसभेत भाजपचे खासदार असलेले नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडून मैदानात आहेत. पाहुयात त्यांची दावेदारी.
ह्या लोकसभा मतदारसंघाचा चेहरा विकासाच्या दृष्टीने आमूलाग्र बदलण्याचा जो प्रयत्न केला आणि त्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. किंबहुना पुढच्या पाच वर्षामध्ये सुद्धा जे काही राहिलेले प्रश्न आहेत ते सोडवायचे. रोजगाराचा प्रश्न आहे हा सोडवायला मी प्राधान्य देणारच आहे, पण त्याचबरोबर स्वयंरोजगाराला उत्स्फूर्त अशी चालना देण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी वेगवेगळे जी महामंडळ आहेत ह्या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये रोजगाराची निर्मिती करणं याला माझं प्राधान्य असेल.
मुळात आधी पहिला रोजगार म्हणजे जो इकडला तरुण आहे तो जो बेरोजगार राहतोय त्याला पहिला पहिला गोष्ट म्हणजे रोजगार मिळाला पाहिजे आणि त्यासाठी पूर्ण प्रयत्न माझे राहणार आहेत. दुसरा मुद्दा आहे पर्यटनाचा. ते पर्यटन जिल्हा जाहीर होऊन वीस वर्ष झाली, पण वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे सत्ताधारी आहेत त्या लोकांनी जितकं पाहिजे तितकं इथे काही विकासाचं काम केलं नाही. इथे मच्छीमारीचा जो प्रश्न आहे तो जटिल आणि सोडवू शकतो असा प्रश्न आहे, जरी जरी जटिल असला. या आतापर्यंत जेवढे राज्यकर्ते आहेत त्यांनी हा प्रश्न फक्त हाताळला, पण त्याला ठोस असं उपाययोजना केल्या गेल्या नाहीत.
मागच्या पाच वर्षामध्ये शिवसेनेने या मतदारसंघाला, शिवसेनेच्या खासदारांनी, आमदारांनी, पालकमंत्र्यांनी या मतदारसंघाला दहा वर्ष मागे घेऊन जायचं काम केलं. मुद्दे अनेक आहेत, विकासाचे मुद्दे आहेत. मागच्या पाच वर्षामध्ये जो विकास निधी यायला अपेक्षित होता, यायला हवा होता, तसं काही मतदारसंघामध्ये आलेलं नाही. जिल्हा परिषदा दिवाळखोरी चालल्या आहेत, पंचायत समितीकडे कारभार आता उरलेला नाही, घरपट्ट्या वाढवल्या या सरकारने, अशा अनेक अनेक मुद्दे आहेत.